ashok_dharme. शेतकरी मित्रांनो, आजचं लोकेशन तुम्हाला थोडंसं वेगळं दिसत असेल, कारण आज मी आमचे मित्र आहेत विजयराव भोसले यांच्या शॉपला आलतो. यांच्या शॉपला आलतो तर सहज यांच्याकडे एक मला व्हरायटी दिसली गव्हाची. ही प्रभात सीडची सुपर वेट दोनशे चौतीस नावाची व्हरायटी आहे. ही व्हरायटी दिसली म्हणून मला थोडासा व्हिडिओ बनावा वाटला शेतकरी मित्रांनो. याचं कारण ही सुपर वेट ही व्हरायटी गेल्या वर्षी मी विकली होती शेतकरी बंधूंना. अतिशय जबरदस्त व्हरायटी शेतकरी मित्रांनो, कारण ही दिसली म्हणून मला राहवलं नाही हे व्हिडिओ करण्यासाठी. कारण तर जे चांगलं आहे ते मी तुम्हाला सांगतोच, पण जे जास्त चांगलं आहे ते का सांगायचं नाही. मग भलेही आपल्या शॉपला असो या दुसऱ्याच्या शॉपला असो, पण चांगलं सांगण्याचा प्रयत्न आम्ही शंभर टक्के शेतकरी मित्रांना करतो. चांगलं मार्गदर्शन करण्याचा आम्ही प्रयत्न शंभर टक्के शेतकरी मित्रांना करत असतो. जे चांगलं ते सांगायला कुठेही हायगाय करीत नाही शेतकरी मित्रांनो. ही व्हरायटी ह्यांच्या शॉपमध्ये मला दिसली म्हणून व्हिडिओ बनवा म्हणलं. आपल्याकडे ही व्हरायटी येणार आहे, पण एक दोन तीन दिवस टाइम आहे, लिमिटेड स्टॉक येणार आहे. यांच्याकडे दिसली सुपर एट व्हरायटी म्हणजे अतिशय जबरदस्त व्हरायटी शेतकरी मित्रांनो. त्याला हाय यील्ड घ्यायचंय म्हणजे जास्त उत्पन्न घ्यायचंय त्या शेतकरी बंधूंनी प्रभात सीडचं सुपर वेट दोनशे चौतीस व्हरायटी करायला हरकत नाही. ही हाय यील्ड व्हरायटी म्हणून ओळखली जाते शेतकरी मित्रांनो. ज्या गेल्या वर्षी शेतकरी बंधूंना ज्याही मी दिले वीस पंचवीस बॅग आलते माझ्याकडे, त्यांनी जबरदस्त उत्पन्न घेतलंय. उत्पन्नाबरोबरच ही व्हरायटी खायला अतिशय रुचकर आहे. ती जास्त प्रोटीनयुक्त व्हरायटी असल्यामुळे खायला एकदम रुचकर आहे. हिची चपाती पांढरं शुभ्र आणि होटांनी तोडण्याजोगी चपाती होती शेतकरी मित्रांनो. हिला बाजारामध्ये भाव पण जास्त प्रमाणात शेतकरी मित्रांनो. हिचे दाणे बघू शकता शेतकरी मित्रांनो, तुम्ही हे बघू शकता. विकासराव दाणे दाखवा, अतिशय टपोरे बोल्ड दाणे, जबरदस्त व्हरायटी, चमकदार व्हरायटी, खायला एकदम जबरदस्त. बुटका गहू असल्यामुळं अतिशय शरबती सेगमेंट आहे, जबरदस्त व्हरायटी आहे. शरबती नाहीये सेगमेंट, शरबती दाणेदार असल्यामुळे तुम्हाला थोडंसं बुटके दाणे असले शरबती सारखा दिसतो. एकदम जबरदस्त व्हरायटी शेतकरी मित्रांनो. मला राहवलं नाही बॅग बघितली की चला मला एक व्हिडिओ करूया, त्यामुळे तुम्हाला लोकेशन थोडंसं वेगळं दिसत असेल. हे आमचे मित्र आहेत विजयराव भोसले, यांचं श्री दत्त ट्रेडर्स नावाने कृषी सेवा केंद्र आहे आपल्या सोनपेठमध्येच. जबरदस्त व्यक्तिमत्व आहे, शांत स्वभाव आहे. एक वेळेस तुम्ही यांच्या शॉपला भेट द्या आणि दोनशे चौतीस व्हरायटी जरूर लावा शेतकरी मित्रांनो, जरूर लावा. यांच्याकडे स्टॉक मला इथं कमी दिसतं, किती स्टॉक आहे विजयराव?
स्टॉक हे लिमिटेड आहे आणि डिमांडिंग व्हरायटी असल्यामुळे लिमिटेड स्टॉक आहे.
हम्म
आल्यानंतर आम्ही तुम्हाला शेतकरी बांधवांना सर्वप्रथम कळवू आम्ही. पण व्हरायटी
बरं, ह्या ह्या व्हरायटी बद्दल शेतकरी बंधूंची प्रतिक्रिया काय तुमच्याकडे आलती का?
माझ्याकडे स्वतः माझ्याकडे घरी गहू होत आहे, एक नंबर खायला गहू आहे.
हम्म
मी स्वतः घरी आणि माझ्या स्वतः मी ते तेच खातोय.
हम्म
एक नंबरची व्हरायटी आहे.
शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकरी बंधूंना मी ही व्हरायटी दिली होती, एकरी चाळीस किलो बियाणं याचं पेरणीसाठी लागतं. ह्याचं उत्पन्न पंचवीस ते तीस क्विंटल पर्यंत ॲव्हरेज शेतकरी बंधूंनी घेतले. शेतकरी मित्रांनो, स्वतः मी सुद्धा माझ्याकडे एक बॅग शेतकरी मित्रांनो तुम्हाला सांगतोय, ही माझ्याकडे एक बारा किलो गहू फोडून शेतकऱ्यांना दिलता, देत नाहीत पण दिलता एक बॅग राहिल्यामुळं बारा किलो गहू उरला होता. मी ह्याच घरी दळून आणून ह्याची चपाती खाल्ली होती. एक नंबर आहे, एक नंबर. मी कुठल्याही कंपनीची ऍडव्हर्टाईज करीत नाही शेतकरी मित्रांनो. ही व्हरायटी चांगली म्हणून मला राहवलं नाही, ही यांच्या शॉपमध्ये दिसली म्हणून म्हणलं एक व्हिडिओ बनवा, आपल्याकडे येणार आहे, आल्याच्या नंतर मी तो व्हिडिओ शेअर करणार आहे. पण शेतकरी मित्रांनो, ही व्हरायटी तुम्ही जरूर करा. तुम्हाला शेतकरी बंधूच्या प्रतिक्रिया सुद्धा गेल्या वर्षी ज्यांनी वापरले त्यांचे व्हिडिओ सुद्धा तुम्हाला मी शेअर करणार आहे. सुंदर व्हरायटी, जबरदस्त व्हरायटी आहे आणि ही एकशे बारा ते एकशे पंधरा दिवसामध्ये येणारी व्हरायटी आहे. मीडियम ते भारी जमिनीसाठी बागायतीसाठी आपण वापर करू शकता. कमी अधिक पाणी असेल तरी सहनशीलता आहे. विशेष म्हणजे ब्राउनी रस्ट साठी अतिशय जबरदस्त व्हरायटी. ब्राउनी रस्ट म्हणजे तांबोरा, गव्हावर थंडी कमी असली की तांबोरा नावाचा रोग येतो, त्याच्यासाठी याची रोगप्रतिकारक क्षमता अतिशय जबरदस्त आहे शेतकरी मित्रांनो. याचा पेरा एकरी चाळीस किलो याप्रमाणे करायचा आहे. याची पेरणी नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यात किंवा पंधरा नोव्हेंबर पर्यंत करू शकता. उशिरा किंवा लवकर पेरणीसाठी सुद्धा अतिशय जबरदस्त गहू आहे. लागत असेल तर सध्या श्री दत्त ट्रेडर्स, विटा रोड, शिरसाळा कॉर्नर, सोनपेठ यांच्याकडे ही व्हरायटी अवेलेबल आहे. त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर आम्ही खाली मेन्शन करू, तुम्ही कॉल करून घेऊ शकता. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला आवर्जून सांगतो, ही व्हरायटी करा, जबरदस्त. माझ्याकडे आली तर व्हिडिओ शेअर करणार आहे, पण सध्या यांच्याकडे अवेलेबल आहे, करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, आम्हाला सबस्क्राईब करा विसरू नका. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.